नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, परभणी जळगावात कापसावरून शेतकरी आक्रमक, शेतकऱ्यांचा रस्ता रोको. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रात पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा, जळगावसाठी आगमनी 2 दिवस महत्त्वाचे. त्यानंतरची बातमी आहे, नगरला कांद्याची विक्रमी 1 लाख गोणी आवक. त्यानंतरची बातमी आहे, संभाजीनगरमधून जायकवाडी परिसरात कांदा लागवडीला वेग. त्यानंतरची बातमी आहे, मध्य महाराष्ट्रात मराठवाड्यात पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, pm kisan योजनेची रक्कम वाढणार, केंद्रीय अर्थसंकल्पात मिळणार का गिफ्ट? त्यानंतरची बातमी आहे, बुलढाण्यामधून हातात कोयता आणि पिस्तूल घेत शेतकऱ्याचे आंदोलन, सोयाबीनला भाव मिळत नसल्याने व्यक्त केला संताप. त्यानंतरची बातमी आहे, अखेर दूध अनुदानाच्या शासन आदेशाला मिळाला मुहूर्त, दूध उत्पादकांना मिळणार 5 रुपये अनुदान. त्यानंतरची बातमी आहे, परभणीतील 13 मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्याची प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे, लसूण उत्पादनात मोठी घट, बाजार समित्यामध्ये लसणाला भाव. त्यानंतरची बातमी आहे, 2028 पासून भारतात कडधान्य आयात होणार नाही, शेतकऱ्यांकडून थेट वेब पोर्टलद्वारे खरेदी केली जाणार, अमित शहांची मोठी घोषणा. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच प्रकारच्या दररोजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.